सगळ्यात महत्त्वाचे जे डाऊट आहेत विद्यार्थ्यांचे, सो ते डाऊट आपण सगळ्यात पहिल्यांदा घेण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे, शॉर्ट व्हिडिओ, तो घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गट ब ची पूर्वपरीक्षा झालेली आहे आणि गट क ची पूर्वपरीक्षा, अशा दोन्ही पूर्वपरीक्षा झालेल्या आहेत आता. आणि भरपूर विद्यार्थ्यांमध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे की आम्ही मुख्यला जाऊ का, तर हा जो डाऊट आहे बऱ्याच सगळ्या विद्यार्थ्यांचा, सो त्याच्याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गट ब ची पूर्वपरीक्षा आणि गट क ची पूर्वपरीक्षा जी आहे, या दोन्ही परीक्षा झाल्यात. दोन्ही परीक्षा आपण सगळ्यांनी दिलेल्या आहेत, कारण पूर्वपरीक्षा होत्या, सो आपण सगळ्यांनी या परीक्षा दिलेल्या आहेत. आता गट ब चा आणि गट क या दोन्ही जर पेपरची तुलना केली तर माझ्या अनुभवानुसार गट ब चा जो पेपर आहे हा गट ब चा पेपर थोडासा लेंदी होता आणि त्याच्यातले मॅथ्स जे आहेत हे डायरेक्टली फॉर्म्युला टाकून सुटणारे नव्हते आणि त्यामुळे जो काही नॉर्मल आपला जो कट ऑफ आहे तर त्या नॉर्मल कट ऑफपेक्षा एक 6 ते 7 मार्क मला असं वाटतं की तिथे विद्यार्थ्यांचा लॉस होईल किंवा तिथे विद्यार्थ्यांना कमी मार्क येतील, 6 ते 7 मार्क जेवढे की त्यांना गेल्या वर्षीच्या गट ब ला मिळालेले असतील मार्क, त्यापेक्षा त्यांचे 100% 6 ते 7 मार्क कमीच होणार आहेत गट ब च्या पूर्वपरीक्षेमध्ये. ठीक आहे. सो गेल्या वर्षीचा जो कट ऑफ आहे तर आपण त्याचा विचार केला, 62.5 गेल्या वर्षी ओपनचा कट ऑफ होता आणि त्यावेळेस ओपनच्या जागा जास्त होत्या. आत्ताचा जर कट ऑफ आणि आत्ताच्या जागा यांचा जर थोडासा विचार करायचा झाला तर तो करावाच लागेल आपल्याला, कारण आपण जर मुख्यची परीक्षा जर आपल्याला द्यायची किंवा मुख्यची तयारी करायची आहे तर हा जो कट ऑफ आहे तर तो जवळजवळ मला असं वाटतं की 56, एक 56 57 म्हणजे 55 ते 57 या रेंजमध्ये तो कट ऑफ जो आहे तो लागायलाच पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओपनच्या जागा ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. आता फक्त PSI ला जागा आहेत आणि एक ASO ची जागा जी आहे ती तेवढ्याच आपल्या समोर आत्ता ओपनच्या जागा आहेत. त्याशिवाय कोणतीही ओपनची जागा जी आहे ही कोणतीही ओपनची जागा आत्ता आपल्या समोर नाहीये. ह्या जर इतक्या जागांचा विचार केला तर ओपनचा कट ऑफ 100% हायच जाणार आहे. आता जर आपण असा विचार केला की 55 ते 57 मध्ये आपल्याला काय करायचं आहे तर 55 ते 57 मध्ये आपल्याला तितका कट ऑफ लागू शकतो ओपनचा. मी फक्त ओपन बद्दल बोलत आहे, ठीक आहे. सो ओपनचा कट ऑफ जर तितकापर्यंत लागत असेल तितका लागू शकतो, तर त्याच्या आसपास जेवढे काही विद्यार्थी आहेत त्याच्या आसपास मी म्हणते त्याच्या आसपास जर तुम्ही कॅटेगरीमध्ये बसत असाल, त्याच्यानंतर तुम्ही SC कॅटेगरीमध्ये आहात, ST कॅटेगरीमध्ये आहात, OBC मध्ये आहात, NTC मध्ये, NTB या कुठल्याही जर तुम्ही कॅटेगरीमध्ये बसत असाल तर त्याच्यापेक्षा 100% तुमचे जे मार्क आहेत किंवा तुमचा जो कट ऑफ आहे हा कमीच लागणार आहे, कमीच. SCचा तर यावर्षी भरपूर कमी कट ऑफ लागेल असं मला वाटतं, कारण STच्या ज्या STIच्या जागा आहेत, सो SCच्या ज्या STIच्या जागा आहेत त्या भरपूर आहेत.
जर तुम्ही ॲडव्हर्टाईज नीट बघितले तर तुम्हाला कळेल OBCच्या जागा सुद्धा STI ला भरपूर आलेल्या आहेत, PSIच्या जागा, STIच्या जागा, या सगळ्या जागा आणि अजून काही येतील त्या जागा तर ॲड होणारच आहेत, पण आपण येणाऱ्या जागांचं भाकीत न करता आत्ता जे काही सत्य परिस्थिती आहे पण आपण फक्त त्याच्यावरच बोलूया. सो त्यामुळे या जर कॅटेगरींचा विचार केला तर या कॅटेगरींचा 100% एक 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 मार्क, एक एक दोन दोन, एक एक दोन दोन मार्क तो कट ऑफ जो आहे हा 100% खालीच जाणार आहे त्याच्यापेक्षा. ठीक आहे. सो त्यामुळे तुम्ही आता विचार करायचा, जर आपण असं म्हणत असू की ओपनचा कट ऑफ 57 लागेल, ओपन जनरलचा मी म्हणते फक्त ओपन जनरलचा जर कट ऑफ लागत असेल तेवढा, आणि ओपन फिमेल जो आहे तो 1 मार्क किंवा 1.5 मार्कच कमी मी त्याला कन्सिडर करणार आहे. सो जर तितका तुमचे जर मार्क असतील आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये बसत असाल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यापेक्षा एक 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 मार्क, दोन दोन मार्क अगदी कमी पकडायचे, अगदी 45 मार्क, 48 मार्क असं जर पकडून तुम्ही जर मुख्यची तयारी करत असाल तर मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला फसवताय, बरोबर. मुख्यची तयारी तर आपल्याला करायचीच आहे, मुख्यची तयारी आपण आज नाही केली तर उद्या तर आपण मुख्यची तयारी 100% करणारच आहोत. म्हणून मग आपलं GSच अजून स्ट्रॉंग नाहीये आणि आपण मराठी इंग्लिश करत बसलोय तर त्याचा फायदा कुठे होत नाही असं मला वाटतं. असा हा माझा अनुभव आहे की मुख्यची तयारी करायची, मुख्यची तयारी करायची म्हणून मराठी इंग्लिश इतकं करत बसायचं की जे GS आहे हे GS सुद्धा होणार नाही. पण आत्ताची जर परिस्थिती बघितली तर आत्ताच्या परिस्थितीनुसार अजून कोणत्याही परीक्षेला कमीत कमी 5 महिने आहेत, म्हणजे कोणत्याही पुढच्या येणाऱ्या परीक्षांना. आणि जर तुम्ही सरळ सेवांचे फॉर्म भरत असाल किंवा जर तुम्ही सरळ सेवांच्या परीक्षा देणार असाल, या वर्षात तुमचं सरळ सेवांमधून एखादी पोस्ट काढायचं टार्गेट असेल तर 100% मराठी आणि इंग्लिश जे आहे, मराठी आणि इंग्लिश तुम्हाला करायलाच पाहिजे. आणि मराठी आणि इंग्लिशमधलं सुद्धा मराठी वोकॅब आणि इंग्लिश वोकॅब याच्यावर आपला सगळ्यात जास्त फोकस असायला पाहिजे जर तुम्ही सरळ सेवांचे फॉर्मचा विचार करत आहात तर. ओके, सो गट ब झाली, सरळ सेवा झाल्या. मग जर सरळ सेवा करायची आहे तर इकडे मुख्यच करावी लागणार आहे. माझं म्हणणं आहे की जर तुम्ही सरळ सेवा करायचीच असाच जर विचार केला तर डायरेक्ट कंबाईन मुख्यचा अभ्यास करायचा, कारण जेव्हा आपण कंबाईन मुख्यचा अभ्यास करतो तेव्हा तुमचा मराठी होतोय, इंग्लिश होतोय, मॅथ्स होतोय आणि सगळं टोटल GS होतोय, हे तुमचं कंप्लीट होणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला 100% इथं मुख्यचा अभ्यास करावाच लागणार आहे, कारण तुमचा सगळाच भाग क्लिअर होतो त्याच्यामध्ये. मग तुमचे मराठी वोकॅब, इंग्लिश वोकॅब, इंग्लिशचे एरर असतील, सिम्पल एरर असतील, जीकेचे प्रश्न असतील, GSचे प्रश्न असतील, करंटचे प्रश्न असतील, हे सगळं तुमचं कंप्लीट होतं जेव्हा तुम्ही एकच प्रॉपर मुख्यचा अभ्यास करता तेव्हा, बरोबर. आणि जर तुम्ही मुख्यचा अभ्यास करताय म्हणजे तुमचा हा सगळा भाग कव्हर होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही मुख्यचा भाग अभ्यास करणार आहात तेव्हा तुमची पुढच्या वर्षीची प्रिलियम सुद्धा क्लिअर होणार आहे. तुम्ही हायकोर्टचे फॉर्म भरलेले आहेत त्याचा तुमचा अभ्यास कंप्लीट होणार आहे. दुसरे काही जणांनी विमाचे फॉर्म भरलेले आहेत, काही जणांनी DCC बँकेचे जे आहेत लातूरचे वगैरे आलेले ते फॉर्म भरलेले आहेत. अजून आता जर तलाठी जर भरती येणार असेल तर तलाठी भरतीचा आपण फॉर्म भरणार असू नगर परिषद भरती येणार आहे तर नगर परिषदेचा आपण फॉर्म भरणार असू, तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर एकच गोष्ट सोयीस्कर पडते, ती म्हणजे तुमच्या मार्कांचा विचार न करता डायरेक्ट सरळ सरळ मुख्यचा अभ्यास करणे. आणि जेव्हा तुम्ही सरळ सरळ मुख्यचा अभ्यास कराल तेव्हाच तुमचा सगळा हा इकडचा अभ्यासक्रम पूर्ण होणार आहे. आणि जर तुम्ही इथं सरळ सेवेसाठी म्हणून मराठी इंग्लिश कराल, GS कराल, GK कराल तर तुमचा अभ्यास नाही कंप्लीट होणार. पण माझे मार्क मुख्यला बसणार आहेत या हिशोबाने जर तुम्ही मुख्यचा अभ्यास कराल तर तुम्ही तितक्या जोशाने अभ्यास करणार आहात. आणि तितक्या जोमाने जर तुम्ही अभ्यास करताय तर एक गोष्ट तुमची होते की इकडचा अभ्यास तुमचा वेळेत कंप्लीट होतो, कारण मुख्य परीक्षेच्या तारखा लगेच लगेच असणार आहेत. मुख्य परीक्षेच्या तारखा आपल्याला ऑलरेडी माहिती आहेत. मे महिना आहे, जून महिना आहे, तिथं पुन्हा प्रिलियम्स आहेत, पुन्हा mains आहेत, आपल्या राज्यसेवेची प्रिलियम्स आहे, सगळ्या परीक्षा आहेत. सो त्यामुळे माझं एकच म्हणणं असेल की मुख्यचा अभ्यास सरळ सरळ सुरू करायचा आहे. ओके, आता गट क च्या कट ऑफ बद्दल काय, गट ब तर मी आता बोलले, गट क च्या कट ऑफ बद्दल काय, तर गट क चा जरी तुम्हाला पेपर वरून वरून फार जास्त सोपा वाटत असला किंवा पेपर दिल्या दिल्या आपल्याला जो काही खूप सोपा पेपर वाटला तितका सोपा आपल्याला मार्क मिळवल्यानंतर काही दिसला नाही, बरोबर. म्हणजे जेव्हा जेव्हा आन्सर की समोर आली एक एक प्रश्न एक एक प्रश्न आपला चुकत जातो. हे आपल्या सगळ्यांचा नेहमीचा अनुभव आहे. पेपर देण्याचा तो जो एक तास आहे तेव्हा तर आपल्याला काही सुचत नाही, त्यानंतर जेव्हा बाहेर येतो तेव्हा आपल्याला फार सोपा वाटतो, कारण सगळे प्रश्न आपल्या ओळखीचे असतात. पण मग ऑप्शनमध्ये दोन दोन ऑप्शनमध्ये आपण कन्फ्यूज होतो, हा मारायचा की तो मारायचा, तो मारायचा की तो मारायचा. आपला दिवस नसला की आपले चुकीचे सगळे तुक्के लागतात. आणि मग आपल्याला जिथे अपेक्षा असते की मी 60च्या वरती यावर्षी 100% जाणार आहे, तर तिथे आपण येऊन बसतो 52-53 मार्कांवरती. आणि दुसरी गोष्ट, कंबाईनच्या ग्रुप सीच्या यावर्षीच्या जागा, तर आत्ता सध्या जी जाहिरात आहे तर ती 938 पदांसाठीची जाहिरात आहे, बरोबर. आता ही जी 938 पदांची जाहिरात आहे याच्यामध्ये सुद्धा अजून काही पदं आहेत की जी पदं याच्यामध्ये ॲड होणार आहेत असं आपण ऐकलेलं आहे. पण आपण संभाव्य आत्ता असलेल्या जागांवर जरी बोललो तरी ह्या जर 938 जागांचा आपण विचार केला तर ह्या 938 जागांमध्ये अजून 938 जागा आणि त्याला गुणिले आपण 17 केलं तर 950 गुणिले 17 म्हणजे बरोबर जास्तीत जास्त म्हणजे सगळा जर आपण हे केला तर 17,000 कन्सिडर करूया की 17,000 विद्यार्थी जे आहे ते 17,000 विद्यार्थी आपले मुख्य परीक्षेला जाणार आहेत, बरोबर. मग जर 17,000 विद्यार्थी जाणार असतील आणि पेपर काही अति सोपा नाहीये गेल्या वर्षीपेक्षा की 62.5 कट ऑफ लागेल, अजिबात लागणार नाही, कारण जागा भरपूर आहेत. 1000 जागा आपण ॲव्हरेज पकडून ठेवू, 40-50 जागा अजून कसल्या वाढल्या तर एक्साईजच्या जर 125 जागा आल्या तर त्या 100% 1100 पर्यंत जागा पोहोचणारच आहेत. पण ते सगळं न कन्सिडर करता आत्ताच्या सद्य परिस्थितीमध्ये 950 जागा कन्सिडर करा आणि 17,500 विद्यार्थी जर आपण कन्सिडर केले की मुख्य परीक्षेला जाणार आहेत तर कट ऑफ हा 62.5 लागणार नाही. मग हा कट ऑफ किती लागू शकतो, तर 100% हा कट ऑफ जो आहे हा 53-54 पर्यंतच लागेल असं मला वाटतं.
कारण का की इतके जास्त विद्यार्थी आपल्याला जर परीक्षेला घ्यायचे आहेत आणि असे भरपूर कमी विद्यार्थी असतील जे 50 ते 55 मध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, 55 ते 60 मध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, पण 60च्या पुढे असतील असे फार कमी विद्यार्थी मिळणार आहेत आयोगाला. कारण पेपरचा एकंदरीतच सगळा जो टोन आहे परीक्षेचा किंवा पेपरचा एक संपूर्णपणे ओव्हरऑल जो अंदाज आहे, हा पेपर इझी नाही आहे, इझी नाही आहे. पेपरमध्ये आयोगाने प्रश्न फिरवलेले आहेत. पहिल्याच ऑप्शनला आयोगाने असे ऑप्शन दिलेले आहेत की ते आपल्याला लगेच लगेच उत्तरं वाटतील आणि आपण ते लगेच लगेच मारून टाकू आणि ती उत्तरं चुकलेली आहेत. मग आयोगाने 4ला 3ला 2ला अशी उत्तरं आयोगाने टाकलेली आहेत, पण एक नंबरला एक ऑप्शनला आयोगाने अशी उत्तरं दिलेत आपल्याला, ऑप्शन असे दिलेत जे बाहेर बसून बोलतात आणि त्यापेक्षा जे पेपर देतात त्यांचा अनुभव खूप जास्त वेगळा असतो, हे कायम लक्षात ठेवा. मी स्वतः पेपर देतेय, सो त्यामुळे मला ती गोष्ट माहिती आहे की एक तासामध्ये आपण काय काय करू शकतो आणि आपण कितीपर्यंत विचार करू शकतो हे मला माहिती आहे. बाहेर बसणारे जे काही विद्यार्थी आहेत किंवा बाहेर बसून बोलणारे जे काही लोक आहेत, मग ते हजारो टेलिग्राम चॅनलवाले असतील जे की स्वतः पेपर देत नाहीत, लक्षात ठेवा त्यांच्यासाठी पेपर सोपाच असतो. त्यांना असं वाटतं की मी ह्या पेपरला बसलो तर 70 मिळवेन, असं प्रत्येकाला वाटतं बाहेर बसणाऱ्या विद्यार्थ्याला. पण जो स्वतः पेपर देतो त्याला माहिती आहे की तो पेपर त्या एका तासात सोडवणं, एका तासात तितका मेंदू आपला शार्प करून तितक्या सगळ्या गोष्टी आठवणं, त्या वेळेवर आठवणं, गोळा केल्यानंतर आठवून काही उपयोग नाही, तर त्या वेळेवर आठवल्या पाहिजेत आपल्याला. आपल्याला सगळ्या गोष्टी तिथं सुचल्या पाहिजेत की आपण ते सगळं वेळेवर आठवू आणि तिथं इम्प्लिमेंट करू. प्रश्न सोडवताना हे लॉजिक इथं लागलं पाहिजे, ते लॉजिक तिथं लागलं पाहिजे, ही सगळी लॉजिक बाहेर सुचतात. पण पेपर जो ॲक्च्युअल सोडवतो, प्रश्न जो सोडवतो त्यालाच माहिती असतं की किती आपल्याला लॉजिक लागतात आणि किती लॉजिक सुटतात. मी तर ओपन चॅलेंज देते, ओपन चॅलेंज. कुठलाही बाहेर बसणारा तुमचा शिक्षक असू देत, कुठल्याही विषयांचा शिक्षक असू देत, कुठल्याही विषयाचा तुमचा मेंटर असू देत, त्याला तो पेपर जर तिथं परीक्षा हॉलमध्ये द्यायला लागला असता तर त्याने खरंच सांगा की मला किती मार्क मिळाले असते. हे सगळं बाहेर बसून बोलणं फार सोपं असतं. पेपर जितका सोपा वाटला गट क चा तेवढा पेपर सोपा नाहीये आणि त्यामुळे गट ब च्या इतका हार्ड पण नाहीये आणि गट क म्हणजे तितका सोपा सुद्धा नाहीये तो, बरोबर. म्हणजे त्याच्या कम्पॅरेटिव्हली गट क सोपाच होता, गट ब कठीण होता. गट ब थोडासा इथंच आहे आणि गट क थोडासा खाली आहे, पण जागांमध्ये डिफरन्स खूप जास्त आहे, त्यामुळे याचा कट ऑफ इथं असेल तर याचा कट ऑफ इथपर्यंत असेल, कळालं. म्हणजे जर याचा कट ऑफ मी म्हणत असेल की 57-58 याचा कट ऑफ लागायला पाहिजे ओपनचा, 57-58, तर याचा कट ऑफ जो आहे ओपन जनरलचा तो 52-53 वरती सुद्धा येऊ शकतो. कारण 5च मार्क खाली का किंवा 4च मार्क खाली का, कारण त्या 4 मार्कांमध्ये 5 मार्कांमध्ये खूप जास्त विद्यार्थी असतात, खूप जास्त विद्यार्थी असतात. ओके, सो त्यामुळे माझं म्हणणं आहे असं की जर तुम्ही सरळ सेवा यावर्षी फोकस करत आहात, 2026ची तयारी करत आहात, तर आणि आता आपल्याला गट कच्या मुख्यला बसू आपण, आपल्याला मी कॅटेगरीमध्ये आहे आणि मला असं वाटतं की मला 51-52 मार्क येत आहेत, तर मला असं वाटतं की त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मुख्यची तयारी करायला पाहिजे. ओके, सो तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक गोष्ट तर क्लिअर कळाली असेल की मला मुख्यची तयारी करायची आहे, कारण मुख्यसाठी आपण टार्गेट ठेवतो, मुख्यसाठी आपल्याकडे कमीत कमी वेळ असतो आणि त्या मुख्यच्या वेळामध्ये आपण जेवढा काही अभ्यास करतो तो फार जोमाने अभ्यास करतो आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या सगळ्या सरळ सेवा असू देत, सगळ्या मुख्य परीक्षा असू देत, पूर्व परीक्षा असू देत, याचा सगळ्या सगळ्या परीक्षांना फायदा होतो जर तुम्ही फोकसली आता mains केली तर. आणि जर तुम्हाला असं वाटतं माझा कट ऑफ बसेल की नाही, बसेल की नाही, बसेल की नाही, अजिबात विचार करू नका. विचार काय करायचा की मला येणारी तलाठी परीक्षा आहे, तलाठी भरती आहे, ती क्रॅक करायची आहे, मला येणारी नगर परिषद आहे ती मला क्रॅक करायची आहे. जे लोक म्हणतात की याचा अभ्यासक्रम वेगळा आहे आणि त्याचा अभ्यासक्रम वेगळा आहे आणि ह्याची mains वेगळी आणि त्याची mains वेगळी, राज्यसेवा मुख्य सोडली तर आता काहीही वेगळं नाही. मी परत माझं सेंटेन्स रिपीट करते, राज्यसेवा मुख्य सोडली तर आता काहीही वेगळं नाही, सगळं सारखं आहे, सगळं सारखं आहे. मराठी व्याकरण, मराठी वोकॅब, इंग्लिश व्याकरण, इंग्लिश वोकॅब, सगळं GS, सगळे PYQ, सगळं मॅथ्स रिझनिंग, सगळं सेम आहे. सो त्यामुळे फोकसली मुख्यचा अभ्यास करायचा आहे. ओके, ज्यांना फार कमी मार्क आहेत, हा ज्यांना फार कमी मार्क आहेत, कोणते विद्यार्थी की ज्यांना जे अगदी 42 वर आहेत, 43 वर आहेत, ज्यांचा स्कोर, मी सरळ सरळ सांगते, ज्यांचा स्कोर 45च्या आतमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांनी फक्त GS करायचं, बाकी काहीही करायचं नाही. क्लिअर झालं की ज्यांचे मार्क 45च्या आत आहेत त्यांनी अजिबात मराठी इंग्लिश करायचं नाही, त्यांनी फक्त आणि फक्त GS वरतीच फोकस करायचा आहे, GS लाच स्ट्रॉंग करायचं आहे. मग त्याच्यातलं मॅथ्स रिझनिंग असेल आणि बाकी सगळे विषय असतील, हिस्ट्री असेल, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, करंट आहे, सगळं. पण ज्याला 45च्या वरती मार्क आहे त्यांचा अभ्यास चांगला आहे, तिथं सिली मिस्टेक झाल्या, तिथं आपल्याला काही जमलं नाही, आपण तिथे पॅनिक झालो, ॲक्युरेसी आपली कमी झाली आणि निगेटिव्ह मार्क आपले जास्त झाले, म्हणजे आपल्याला काही येत नाही अशातला भाग अजिबात नाहीये. एक वेळ अशी होती 2 वर्षां 3 वर्षांपूर्वी, 3-4 वर्षांपूर्वी जेव्हा 45 कट ऑफ लागत होते, जेव्हा 36 कट ऑफ लागत होते, जेव्हा 41 42 कट ऑफ सुद्धा लागत होते, पण ती आता वेळ नाही राहिलेली. म्हणून मला असं वाटतं की 45च्या खाली जेवढे काही विद्यार्थी आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी GS focus करायचं. 45च्या पुढे जेवढे काही विद्यार्थी आहेत ज्यांच्या हातात एकही पोस्ट नाही त्यांनी सरळ सरळ येस सेफ आहे तुमचा स्कोर, त्यांनी सरळ सरळ मुख्यचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मुख्य परीक्षेसाठी सगळ्यात मोठी म्हणजे आत्तापर्यंतची तुम्ही जेवढ्या काही बॅचेस केलेल्या असतील, कोणत्याही कुठल्याही क्लासच्या असू द्या, कुठल्याही नामवंत क्लास असू दे, नाही तर काहीही असू देत, काहीही तुम्ही आतापर्यंत केलेलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींना, सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या, तर त्या सगळ्या गोष्टी एकच सेकंद फक्त, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपण एकाच बॅचमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे आपली एकलव्य बॅच, जी की आपण मुख्यसाठी तयार केलेली आहे. ही जी बॅच आहे या बॅचमध्ये ऑलरेडी भरपूर सारा भाग जो आहे हा भरपूर सारा भाग ऑलरेडी रेकॉर्डेड झालेला आहे. आता याच्यात काय काय आहे ते मी तुम्हाला एकदा फक्त ओव्हरव्ह्यू सांगते, बाकी मी संध्याकाळच्या लेक्चरमध्ये हे परत एकदा घेणार आहे. मी संध्याकाळी पुन्हा लेक्चर घेईन आणि आपल्याला मुख्यची तयारी कशी करायची आहे त्याची प्रॉपर स्ट्रॅटेजी जी आहे, प्रॉपर स्ट्रॅटेजी मी तुम्हाला त्याच्यात देणार आहे. संध्याकाळी मी लेक्चर घेईन 6 किंवा 6:30 वाजता यूट्यूबला, ठीक आहे. तर त्याची प्रॉपर आपण सगळं प्रॉपर डिटेलमध्ये मी त्याच्यात घेणार आहे. प्लॅनिंगसुद्धा मी तुम्हाला देणार आहे आपल्या ॲपवरती, PDF जी आहे ती, त्यानुसार तुम्ही स्वतः तुमचा अभ्यास करा. तुम्हाला बॅच करायची बॅच करा, तुम्हाला स्वतःचा अभ्यास करायचा स्वतःचा अभ्यास करा, सेल्फ स्टडी करा. सेल्फ स्टडी सुद्धा कसा करायचा ते सुद्धा मी लेक्चर माझं रेकॉर्ड झालेलं आहे, ते मी तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी यूट्यूबला येईल. ही जी बॅच आहे या बॅचमध्ये काय आहे फक्त एकच मिनिटं फक्त मी सांगते तुम्हाला. संपूर्ण GSचे लेक्चर बेसिकपासून, संपूर्ण मराठी व्याकरणाचे लेक्चर बेसिकपासून आणि फास्ट रिव्हिजन लेक्चर्स, संपूर्ण इंग्रजी रिव्हिजनचे लेक्चर्स आणि पुन्हा फास्ट रिव्हिजन लेक्चर्स, आयोगाचे आतापर्यंत झालेले 45 प्रश्नपत्रिका, ज्याच्या बाहेर तुमचा GSचा एकही प्रश्न येणार नाही, इतकी गॅरंटी, एकदम गॅरंटीने देते मी तुम्हाला. त्यासोबतच 45 प्रश्नपत्रिकांचं डिटेल एक्सप्लेनेशन, एकेका पेपरचे आपण 5-5 व्हिडिओ केलेले आहेत एक्सप्लेनेशनचे, एनालिसिसचे, तितके सगळे, आणि 45 प्रश्नपत्रिका म्हणजे विचार करा तुम्ही की किती होणार आहे. त्यासोबतच जे आपण अपेक्स मेंटरशिप स्टार्ट करत आहोत त्या अपेक्स मेंटरशिपमध्ये आपण प्रत्येक एक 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 दिवसांनी दररोज टेस्ट घेत आहोत. या आपल्या 50 टेस्ट आहेत या सगळी, ही संपूर्ण अपेक्स मेंटरशिप. त्यासोबतच आपण मराठी आणि इंग्लिशचे 5-5 पेपर ऑलरेडी याच्यात घेतलेले आहेत एक्सप्लेनेशनचे. त्याच्यावरती आपल्याला आता पुढे अजून 10 पेपर घ्यायचे आहेत. सो मी तिथे 10 पेपर अजून मराठी आणि इंग्लिशचे ॲड करणार आहे. आणि आत्ता नवीन याच्यात काय होणार आहे ते पुढचं की हां, आणि बाकी कम्प्युटर ते GPS, GIS हे सगळं RTI, RTS हे सगळं एक्सप्लेनेशन आपले घेऊन झालेले आहेत त्या बॅचमध्ये. आता आपण एक्स्ट्रा या बॅचमध्ये काय घेणार आहोत, तर आपण पुन्हा एकदा संपूर्ण मराठी ग्रामरची रिव्हिजन घेणार आहोत PYQच्या माध्यमातून आणि फास्ट रिव्हिजन थिअरी. दुसरं, आपण संपूर्ण इंग्लिशची रिव्हिजन घेणार आहोत PYQच्या माध्यमातून. जास्तीत जास्त मला PYQ घ्यायच्यात एररसाठी, आणि सगळे वोकॅब मी जेवढे वोकॅब देईन तेवढेच वोकॅब करायचे परीक्षेसाठी.
त्यानंतर संपूर्ण इंग्रजीची मी पुन्हा रिव्हिजन घेणार आहे. नवीन ते सगळं रेकॉर्ड होईल, ते सगळं नवीन लाईव्ह होणार आहे. जेवढं मी नवीन सांगते ते सगळं नवीन लाईव्ह होणार आहे. जे ऑलरेडी आहे रेकॉर्डेड याच्यामध्ये ते मी तुम्हाला सांगून झालेली आहे. जे आपली तयारी गुलालाची बॅच आहे तीच तयारी गुलालाची बॅच आपण एकलव्य बॅच म्हणून रिन्यू करत आहोत यावर्षी, कारण त्याच्यात भरपूर ऑलरेडी मटेरियल आहे जे की ऑलरेडी झालेलं आहे. सो त्यामुळे वेळेत पूर्ण होणार नाही किंवा वेळेत काही कंप्लीट होणार नाही हे मला अजिबात ठेवायचं नाही. सो ही सगळी बॅच तुम्हाला मिळते, सोबत तुमचं सगळं पुन्हा मी नवीन लाईव्ह लेक्चर्समध्ये सगळं रिव्हिजन करून घेणार आहे, प्रॉपर सगळी रिव्हिजन घेणार आहे. आणि ही जी बॅच आहे याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. याच्याबद्दल आणि मुख्यच्या तयारीबद्दल डिटेल कशी आपल्याला तयारी करायची आहे त्याच्याबद्दल आपण संध्याकाळी होणार 6:30ला आपण यूट्यूब लेक्चर घेऊ. त्या यूट्यूब लेक्चरमध्ये आपण सगळं प्रॉपरली डिस्कस करणार आहोत, कशा पद्धतीने आपली स्ट्रॅटेजी असायला पाहिजे आणि या बॅचमध्ये सुद्धा आपण काय काय घेणार आहोत. आपलं complete PYQ analysis batch, Apex mentorship आणि संपूर्ण GS, Marathi, English, 45 प्रश्नपत्रिका, 10 प्रश्नपत्रिका, सॉरी 15 प्रश्नपत्रिका इथे होतील मराठी आणि इंग्लिशच्या. सोबतच GIS, GPS, computer सगळे PYQ घेऊन झालेले आहेत, राज्यसेवा वगैरे सगळं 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 हे सगळं तुम्हाला एकाच बॅचमध्ये मिळतं. ती आहे एकलव्य गट ब आणि गट क पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठीची आपली 2026ची मुख्य परीक्षेची बॅच. ठीक आहे. सो याच्याबद्दल आणि डिटेल स्ट्रॅटेजीबद्दल आपण संध्याकाळच्या लेक्चरमध्ये बोलूया. ठीक आहे, थांबूया आपण इथे.